Gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आज आपण बघूया खारं शेंगदाणं कसं बनवायचं. आता एका बाउलमध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं ह्याच्यात. आता ह्याच्यात एक चमचा मीठ घालायचं. आता हे मीठ पूर्ण पाण्यात विरघळून द्यायचं. आता ह्याच्यात आपण शेंगदाणं घालायचं आहे. आता मिठात शेंगदाणं भाजताना मीठ शेंगदाण्याला जास्त लागतंय, मग आपल्या शरीराला मीठ चांगलं नसतंय जास्त, त्यामुळे ह्या पाण्यात आपण थोडंसंच मीठ घातलंय. आता हे शेंगदाणं आपण ह्यात घालूया. आता हे सगळं आपण हलवून घ्यायचं शेंगदाणं. आता ह्याला सगळं मिठाचं पाणी लागलंय बघा शेंगदाण्याला. आता ह्याला एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवायचं. आता हे झाकून ठेवायचं कारण मीठ आणि शेंगदाणं चांगलं मुरत्यात पाण्यात. आता हे मी शेंगदाणे भाजायला मीठ घेतलेलं आहे. आता कढई गरम करायला ठेवल्या. आपली कढई चांगली गरम झाल्यानंतर मीठ हे ह्याच्यात ओतायचं. मोठा गॅस करून हे मीठ चांगलं गरम करून घ्यायचं, नंतरच मग शेंगदाणा टाकायचं. मीठ आता चांगलं गरम झालंय, ह्यात थोडंसं आपण आता शेंगदाणा टाकायचं. एकदम टाकायचं नाही शेंगदाणे, थोडंसं शेंगदाणा टाकून भाजून घ्यायचं आणि हे सारखं हलवत राहायचं, म्हणजे एक सारखं आपलं शेंगदाणं भाजत्यात. आता हे ओलं शेंगदाणा असल्यामुळं ह्याला मीठ सगळं लागलंय बघा. जसं भाजत येईल तसं ह्याचं मीठ सुटत जातंय. एकदम गॅस कमी करून भाजायचं शेंगदाणे, म्हणजे चांगलं भाजतात. जर हे मीठ आपण शेंगदाणे भाजून राहत राहतं या ते परत आपण भाजीत किंवा शेंगदाणे परत भाजायचं म्हटलं तर पण आपण वापरू शकतो. आता हे मीठ आपण परत वापरायचं म्हटलं तर थोडंसं आता हे काळपट दिसतंय, तर हे जी काही चव बदलत नाही, हाय असंच राहतंय. शेंगदाणे जसं भाजत येत्याल तसं आवाज येतोय बघा, फुटा लागल्याला तडतड आवाज येतोय. आणि मिठात भाजल्यामुळं हे शेंगदाण्याचा पण कलर बदलतोय. आता हे शेंगदाणा असं फुटतोय बघा, जसं भाजत चांगलं येत्याल तसं हे असं शेंगदाणं फुटत्यात. आता हे शेंगदाणं कसं भाजल्यात बघा छान. ह्या झाऱ्यानं काढलं की पूर्ण मीठ खाली पडते, शेंगदाणं वर राहतात. हो काही एकदम फुटत्यात असं एकदम. आता आपले खारे शेंगदाणे भाजून तयार झाल्यात. हे कसं एकदम बघा फुटते ते. हो काय आता हे तुम्ही थंडीच्या दिवसात किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता आणि डब्याला सुद्धा किंवा प्रवासाला सुद्धा तुम्ही नेऊ शकता. एकदम बाजारात मिळतात असं एकदम शेंगदाणे हे भाजल्यात आणि खुसखुशीत झाल्यात.
Gavran ek khari chav चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.